वर्ध्यात भाजपाच्या वतीनं भाजपाचे विद्यमान खासदार रामदास तडस यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. सलग तिसऱ्यांदा रामदास तडस यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. यावेळी ढोल वाजवत फटाक्यांची आतिषबाजी करत भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय. भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील गफाट यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील अभिनंदन केलंय. रामदास तडस यांनी वरिष्ठांचे आभार मानलेत आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी.
लोकसभेची तिसरी यादी जाहीर झाली, त्यातच वर्धा लोकसभा मतदारसंघातून दोनदा निवडून आलेले खासदार रामदासजी तडस आपल्यासोबत आहेत की त्यांना तिसऱ्यांदाही पक्षाने त्यांच्यावर विश्वास टाकला आणि त्यांना तिसऱ्यांदा तिकीट दिली. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. साहेब, काय सांगाल, तिसऱ्यांदा आपल्यावर पक्षाने विश्वास टाकला?
गेल्या 10 वर्षापासून जनमानसाचं काम करण्याचं भाग्य मला लाभलं. 2014, 2019 आणि लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे पाळेमुळे एवढे रुजले आहे की आज तिसऱ्यांदा पुन्हा मी निवडून येईल आणि माझ्यावर जे पक्षश्रेष्ठीने जो विश्वास टाकला, या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, या भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब, देवेंद्रजी फडणवीस, अमित शहाजी, बावनकुळे साहेब यांनी जो विश्वास टाकला त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. आणि भारतीय जनता पक्ष कार्यकर्ते एक फार मोठ्या प्रमाणात फळी या ठिकाणी आहे आणि म्हणूनच आतापर्यंत जिल्हा परिषद, पंचायत समित्या त्या ठिकाणी जे जे इलेक्शन झाले त्यामध्ये भारतीय जनता पक्षाने यश मिळवलं.
यावेळेस तीन पक्ष एकीकडे आहेत आणि आपण एकीकडे आहोत, तर ते तीन पक्षात आपण लढतीसाठी तयार आहोत.
नाही, ते तीन पक्ष कुठे आहे काय माहीत नाही, पण मला वाटते माझी लढतच नाही आहे. भारतीय जनता पक्ष हा सक्षम पक्ष आहे आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीवर भक्कम विश्वास या देशाचे 140 करोड जनतेचा आहे. त्याच्यामुळे 400च्या पार मी यावेळेस करणार आहे.
नक्कीच जो यावेळेस या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जो विश्वास टाकला आहे तो मी यावेळेस सुद्धा तिसऱ्यांदा सुद्धा जिंकून येईल आणि जो जनतेचे जे विकासाचे कामं जे केले आहेत त्यात सुद्धा मी यशस्वी होईल. विभागीय संपादक star maharashtra news Nilesh Pinjarkar, Wardha.